जालन्यामध्ये ओबीसी संघटना आक्रमक झालेल्या आहेत आणि जालन्यामध्ये ओबीसी संघटनांनी एकत्र येऊन रास्ता रोको सुद्धा केलेला आहे. ओबीसी आरक्षणासाठी laxman hake यांचं 6 दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि जालन्यामधले ओबीसी संघटना आणि ओबीसी बांधव आता रस्त्यावर आलेले आहेत. धुळे सोलापूर महामार्गावरती ओबीसी संघटनांनी एकत्र येऊन आंदोलन केलंय. ही बातमी आपण बघतोय. धुळे सोलापूर महामार्गावरती हे सगळे ओबीसी कार्यकर्ते एकत्र आलेले होते. त्यांनी हा महामार्ग रोखून धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. गेल्या 6 दिवसांपासून laxman hake हे आंदोलन करताना दिसत आहेत. उपोषण सध्या त्यांचं सुरू आहे. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी गौरव साळी आपल्या सोबत आहेत. गौरव, काय अधिकची माहिती आहे? ओबीसी संघटना एकत्र येताना दिसत आहेत, सध्या आंदोलन केलं जात आहे.
खरं आहे, जालन्यातल्या अंबड तालुक्यातील वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी समाजाचं मागील 5 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे.
हो,
उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे आणि आज 6व्या दिवशी उपोषणकर्ते laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांची प्रकृती जी आहे ती खराब झालेली आहे. त्यामुळे ओबीसी समाज जो आहे तो आक्रमक झालेला आहे आणि या संतप्त ओबीसी आंदोलकांनी आज जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी ओबीसी नेते laxman hake आणि नवनाथ वाघमारे हे जे आहेत मागील 5 दिवसांपासून वडीगोद्री येथे उपोषण करतायत. मात्र सरकारने अद्यापर्यंत आमच्यासोबत चर्चा केलेली नाहीये. 2 दिवसांपूर्वी या ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं आणि त्यांनी फक्त आमच्यासोबत संवाद साधला, मात्र आमच्यासोबत प्रत्यक्ष चर्चा झालेली नाहीये आणि आमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी ते या ठिकाणी आले होते असं laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांनी आज म्हटलेलं आहे. आणि त्या अनुषंगानेच सरकार आमची दखल घेत नाहीये या रागातून, या रागाच्या भरात आज ओबीसी समाज जो आहे तो आक्रमक झाला आणि या संतप्त ओबीसी समाजाने धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको केला आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद गौरव या माहितीसाठी. जालन्यामध्ये ओबीसी संघटना आक्रमक झालेल्या आपण बघतोय. गेल्या 6 दिवसांपासून laxman hake यांचं या सगळ्या संदर्भात आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. धुळे सोलापूर महामार्गावरती हे ओबीसी संघटनांचं आंदोलन सुरू होतं. ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नये अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. एकीकडे मराठा आरक्षणाची मागणी केली जाते आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी केलेली आहे. तर त्याच वेळेला दुसरीकडे ओबीसी संघटना आक्रमक होताना आपण बघतोय. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांनी जाऊन त्यांची भेट सुद्धा घेतलेली आहे laxman hake यांची. गेल्या 6 दिवसांपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे.
आपल्या मेन रोड वडीगोद्री पुलाकडे इकडे शांगड पुलाकडे शांगड पुलाकडे शांगड पुलाकडे
तर ही सगळी दृश्य आपण बघतोय. ओबीसी बांधव सुद्धा काही प्रमाणावरती आक्रमक होताना दिसत आहेत.
हा इकडं आपल्या याच्यापाशी. हा या लवकर.
तर लवकरात लवकर सरकारनं या सगळ्याबद्दल मार्ग काढावा आणि चर्चा केली जावी अशी त्यांची मागणी आहे.